मान्सून धमाका, 30 ते 70% भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.
कोपरगाव शहरात मोकाट जनावरांचा प्रश्न हा कायमच ऐरणीवर असून आतापर्यंत मोकाट जनावरांच्या हल्ल्यात अनेक नागरिक जखमी झाल्याच्या घटना घडल्यात. गेल्या काही दिवसांपूर्वी शहरात एका पिसाळलेल्या कुत्र्यानं 17 नागरिकांना चावा घेत जखमी केल्याची घटना ताजी असतानाच त्याचा प्रत्यय पुन्हा कोपरगाव शहरातील गांधीनगर परिसरातील भगवा चौक येथे आला आहे. सदर परिसरात एका मोकाट कुत्रीची मोठी दहशत पाहावयास मिळाली असून सदर कुत्रीनं अनेक नागरिकांना जखमी केल्याची माहिती समोर येत आहे. आज गुरुवार दिनांक 31 जुलै रोजी 2025 रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास सदर मोकाट कुत्रीच्या हल्ल्यात गांधीनगर चौक परिसरातील वसंतराव बिडवे हे जखमी झाले आहे. जखमी बिडवे यांना ठाकरे शिवसेना गटाचे शहर प्रमुख सनी वाघ व स्थानिक नागरिकांनी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केला आहे. दरम्यान सदर मोकाट कुत्रीचा बंदोबस्त करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा नगरपालिकेकडे केली होती. मात्र नगरपालिकेनं याकडे सपशेल कानाडोळा केल्याची माहिती समोर येत आहे. यावेळी शिवसेना शहर प्रमुख सनी वाघ यांनी पालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून घटनेची माहिती दिली आहे. या घडलेल्या घटनेबाबत नागरिकांनी नगरपालिकेच्या कामकाजाबाबत संताप व्यक्त करत नगरपालिकेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून आंदोलनाचा इशारा दिला आहे. शहरातील मोकाट कुत्र्यांबाबत नगरपालिका प्रशासन काही कारवाई करणार का का बघ्याची भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
आमच्या गांधीनगर भागामध्ये सोमोशे पाटलांच्या घरापाशी एक कुत्री जणलेली, त्या कुत्रीला जखम पण झालेली आहे. ती कुत्री गेल्या 8 ते 10 दिवसापासून इथं येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना चावू राहिली. कमीत कमी 35 ते 40 जणांना आतापर्यंत ती चावली. आणि आमचा जो हा भाग आहे, हा जो रस्ता आहे, या रस्त्यापासून महादेवनगर, गोरोबानगर, त्याच्यानंतर दत्तनगर या भागातले सर्व विद्यार्थी इथनं येत जात असतात. पहिली पासून, तिसरी पासून, पाचवी पासून दहावी पर्यंत, कॉलेजपर्यंत इथले सर्व विद्यार्थी याच मार्गाने जात येत राहतात. या कुत्र्यापासून इथल्या सर्व विद्यार्थ्यांना, इथल्या नागरिकांना त्रास होऊ राहिला. या गोष्टीची कल्पना आम्ही कोपरगाव नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना, त्यानंतर जे कुत्रं पकडणार आहे त्याला, आर्नेंना आत्ता फोन लावला तर आमचे मित्र आहे संदीप बिडवे यांच्या वडिलांना आत्ता ते कुत्रं चावलं. कमीत कमी त्यांचं इतकं रक्त गेलेलं आहे, त्यांना 3 इंचाची जखम झाली, 3 इंचाची फार जखम झालेली आहे. आणि आरणे पाटलाला आम्ही फोन लावून राहिलो, आरणे पाटील आमचे फोन उचला ना. आमचे दादा चवणके यांना चावलं, किरण गंगुले त्यांना चावलं. या नगरपालिकेला म्हणजे काही माणसांचं काही घेणं देणं पडलेलं आहे का नाही असा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. हे काय माणसांच्या जीवाशी खेळायचा प्रयत्न करू राहिले. गेल्या कित्येक दिवसापासून इथले नागरिक जरा त्यांना फोन करू राहिले, मग त्यांनी त्या कुत्र्याचा बंदोबस्त करायला पाहिजे होता. जरा त्या कुत्र्याचा बंदोबस्त त्यांनी केला नाही आणि या इथल्या नागरिकांना त्या कुत्र्यापासून जरा संरक्षण दिलं नाही तर आम्ही सर्वचे सर्व गांधीनगर भागातले सर्व नागरिक उद्या नगरपालिकेत जाऊन राडा घालू आणि याला सर्वस्वी जबाबदार नगरपालिका प्रशासन राहील याची मी तुम्हाला ग्वाही देतो.
मी संदीप वसंतराव बिडवे, राहणार गांधीनगर. मी या परिसरामध्ये राहिला आहे. इथे माझं सलूनचं दुकान आहे. गेले कित्येक दिवसापासून इथं कुत्री जनलेली आहे. आम्ही वारंवार नगरपालिकेला कळवून सुद्धा, तक्रार देऊन सुद्धा नगरपालिकेने त्या कुत्र्यावर अजून काही कुठल्या प्रकारची कारवाई केलेली नाही. ती कुत्री तिथं जनलेली आहे. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवर धावून जाते, अक्षरशः चावा घेते. आज माझ्या वडिलांना सुद्धा चावली. म्हणजे फार म्हणजे वयोवृद्ध लोकांना, लहान लहान मुलांना, शाळेतील येणाऱ्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांना अंगावर धावून जाते. तर आज आत्ता अक्षरशः माझ्या वडिलाला 3 इंचाची दोन ठिकाणी दात लागले. दोन ठिकाणी एक पाठीमागच्या साईडला आणि पुढच्या साईडला 3 इंचाचं हे झालंय, जखम झाली. तर त्याला मी स्थानिक नगरसेवकांना सांगून बी आणि तक्रार करूनही काय त्याचा आम्हाला हे मिळालं नाही, रिझल्ट मिळाला नाही.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.